गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे. एक शेळ्या मेंढ्याविषयी एक मी दोन तीन व्हिडिओ टाकले होते, त्यातला एक शेवटचा एक व्हिडिओ आहे, बंदिस्त शेळी मेंढी पालन. त्याच्यामध्ये खाद्य सांभाळणं, नफा तोटा वगैरे सांगितलं आहे. फायद्याचा व्यवसाय करू शकता. याच्यामध्ये आता एक महत्त्वाचा भाग आहे, शेळ्या मेंढ्याचं आरोग्य कसं सांभाळायचं. चांगली वैरण, शुद्ध पाणी, बंदिस्तमध्ये मोकळे हवा आणि त्यांना बंदिस्त पण मोकळं, वेळेवर वैरण टाकणे, त्यांची पिल्लं व्यवस्थित पाजणं, ह्या गोष्टी जर सांभाळल्या तर त्यांचं आरोग्य चांगलं राहतं. दुसरी गोष्ट लसीकरण. एक पी पी आर नावाची एक लस असते, पावसाळ्याच्या सुरुवातीला द्यायची, डायरिया वगैरे होत नाही. जानेवारीमध्ये त्याला आपण लाळ्या खरकुताची लस द्यायची, ती एक असते. तोंडाला येणारे एक आजार आहे, त्यांच्या तोंडाला येते, ते फोडं फोडं येतात, त्याला पण लस आहे. आणि झालं तर त्याला औषध पाणी करायचं. तीन महिन्यातून एकदा जंतनाशक द्यायचं, दरमहा एकदा लिव्हर टॉनिक द्यायचं आणि अशा पद्धतीने त्यांना सांभाळलं. विल्यानंतर त्यांना गाईसारखंच आपण जे देतो आहे गाईला जार पडण्यासाठी किंवा पुन्हा व्यवस्थित गाबण्यासाठी, गाभून जाण्यासाठी, तेच औषध आपण त्यांना कमी मात्रेमध्ये द्यावं लागेल. गाईला देतो अडीचशे, ह्याला देता येईल पन्नास. तर ती जार पडणे आणि व्यवस्थित त्यांची घाणगुण पडणे आणि पुन्हा ती माझावर येणे, याच्यासाठी आपलं औषधं आहेत ती देऊ शकता. आणि व्यवस्थित पुन्हा माझावर येतात, व्यवस्थित लागू राहतात. एक विल्यानंतर एक महिन्यात ते पुन्हा लागू जातात आणि लागू गेल्यानंतर पुन्हा पाच महिन्यात येतात. असं एक सहा सात महिने त्यांचं विण्याचं कालचक्र आहे. वर्षातून चौदा महिन्यातून दोनदा, पंधरा महिन्यातून दोनदा, मेळ्या मेंढ्या जरा सोळा महिन्यातून दोनदा, असं चक्र आहे. आणि ते चक्र रुटीनप्रमाणे आपण जर केलं तर हा व्यवसाय नक्कीच फायदेशीर होतो. हे सगळं आपण योग्य पद्धतीने हाताळल्यास मिनरल द्यावंच, मिनरल दिल्यानंतर मीठ तर त्यांना त्या आहारामध्ये द्यावंच, पशुखाद्यामध्ये मिनरल आणि मिठाचा समावेश असावाच. आपण कॅल्शियम म्हणून आपण जसं गाईला चुना देतो तसं पण द्यावंच. आणि या पद्धतीने त्यांचं आरोग्य सांभाळल्यास, मिनरल्स फॉस्फरस ही योग्य काळजी घेतल्यास जनावरं चकाकी वाढते, चांगली चकाकी येते. हायड्रोपोनिक आणि वाळलं मिक्स किंवा स्वतःच बागात असल्यास हिरवी वैरण अशा कॉम्बिनेशनमध्ये एकदल दुदलच्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही सांभाळू शकता. आणि या अनेक पद्धतीतून जर हुशारीने हा व्यवसाय केला तरी एक शेळी किंवा एक मेंढी तुम्हाला दरमहा दोन एक हजार रुपयाचा नफा देते. दहा सांभाळा, वीस सांभाळा, पन्नास सांभाळा, शंभर सांभाळा, शासनाच्या योजनाचा अनुदानाचा फायदा घ्या आणि नोकरीच्या मागं न लागता व्यवसाय करा. निश्चित तुमचं अर्थार्जन होईल, तुमचं कुटुंब चांगलं चालेल. आणि शेळ्या किंवा मेंढ्या याचा व्यवसाय तुम्ही करावा. नव नवीन युवकांनी त्याच्यामध्ये भाग घ्यावा आणि ते व्यवसाय करावा आणि आलेल्या अडचणीत मात करावी. भेटूया पुढच्या भागामध्ये.